खासदारांचा प्रश्न हा केंद्राशी संबंधित असतो. जिल्हा नियोजन समिती हे राज्याशी संबंधित असते. राज्याच्या संबंधित जे विषय असतात ते विधिमंडळाचे सदस्य आणि पालकमंत्री अधिकाऱ्यांना घेऊन चर्चा करून मार्ग काढत असतात. ही पद्धत आहे. आता कुणी अशा पद्धतीचा निर्वाणाचा इशारा द्यायला लागल्या तर ऐका तरी, आता पण मी कशाला रुजवात करतोय कुणाच्या साक्षीने दिला, मला काय घेणं देणं.
इशारा त्यांच्या साक्षीने दिला. हो.
त्या संदर्भामध्ये मग नियम दाखवावे लागतील की असे असे नियम आहेत आणि त्या नियमामध्ये जेवढा काही डीपीसी ला जिल्हाधिकारी खासदारांना अधिकार असेल त्या अधिकाराचा ते वापर करू शकतात. जेवढा डीपीसी मध्ये खासदाराला अधिकार असेल तेवढा.
अधिवेशनाच्या निमित्तानं दिल्लीला होतो. त्या अनुषंगानं अजितदादा वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये दौऱ्यावर असताना आपल्या माध्यमातून त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता डीपीसीच्या निधीमध्ये होणाऱ्या भेदभावाच्या संदर्भामध्ये. त्याच्यावर जे त्यांनी उत्तर दिलं ते उत्तर मी ऐकलं. त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की खासदारांचा काही संबंध येत नाही डीपीसीमध्ये, डीपीसी ही आमदारांची आहे, आमदारांनी त्याच्यामध्ये निधी कसा हे करायचं ते आमदारांना ठरवायचं आहे आणि खासदारांनी फक्त केंद्राच्या योजना बघायच्या बघाव्या असं त्यांनी उत्तरामध्ये बोलले होते. परंतु मला आपल्या माध्यमातून अजितदादांना प्रश्न विचारावा असं वाटतो की या महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत त्यांना कोटीचा निधी कोटीचा निधी हा जिल्हा नियोजन मंडळातून डीपीसी मधून भेटलेला आहे. त्यामुळे माझा हा प्रश्न आहे अजितदादांना की जर भारतीय जनता पक्षाच्या खासदारांना जिल्हा नियोजनमधून तुम्ही जर पैसे देऊ शकता, निधी देऊ शकता, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या गटाच्या या पक्षाच्या खासदाराला निधी देण्यामध्ये तुम्हाला अडचण काय आहे? हा, कोणालाच जर दिला नसेल, भारतीय जनता पक्षाच्या खासदाराला निधी दिला नसेल डीपीसी मधून, तर मी माझा जो क्लेम आहे डीपीसीच्या निधीवरचा तो क्लेम मी मागे घेतो. परंतु कोटीने पैसा कोटीने पैसा बीजेपीच्या खासदारांना दिलाय. त्यामुळं सत्ताधारी खासदाराकरता एक नियम आणि विरोधामध्ये असलेल्या खासदाराकरता एक नियम, हा जो दुजाभाव महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला भेटतो त्याचा मी निषेध करतोय. आणि दादा पहिले असे नव्हते, आम्ही त्यांना जवळून ओळखतो, कारण की असे दादा नव्हते, परंतु जेव्हापासून अजितदादा बीजेपीच्या सानिध्यामध्ये आलेले आहे तेव्हापासून त्यांच्यामध्ये सुद्धा मोठा बदल आलेला मी पाहतोय. आणि दादा, आपण मराठीमध्ये दादा म्हणजे मोठा भाऊ आपण म्हणतो, आणि दादाचं काम हे असं असतं की सर्वांना सामावून घेण्याची भूमिका ही मोठ्या भावाची आणि दादाची असली पाहिजे. परंतु अजितदादा तिथे कुठे चुकतात असं मला वाटतं. तर ठीक आहे, परंतु इतकंच सांगतो की बीजेपीच्या खासदाराला एक न्याय आणि विरोधात असणाऱ्या खासदाराला एक न्याय हे आम्ही खपवून घेणार नाही. आणि पुढच्या काळामध्ये निधीचा जो आमचा क्लेम आहे तो आमचा सातत्यानं राहील. पुढच्या काळामध्ये जर आंदोलन करण्याचं जरी काम पडलं तर रस्त्यावरचं आंदोलन त्याच्याकरता आम्ही उभारू.